नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, तुम्हाला स्वामी सेवा सुरू करण्याचा तुम्ही विचार करत असाल तर ही सेवा सुरू करू शकतात. या सेवेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. मित्रांनो, हा व्हिडिओ खास करून स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी आहे, ज्यांचा स्वामी महाराजांवर संपूर्ण विश्वास आहे आणि त्यांना वाटतं की स्वामींची सेवा करून त्यांच्या जीवनात काही ना काही चांगलं नक्की होईल, चांगल्या गोष्टी नक्की घडतील. ज्या गोष्टीसाठी ते मेहनत घेत आहात, परिश्रम करत आहेत, त्याच्यामध्ये त्यांना लाभ नक्की मिळेल आणि ते मिळू शकतं एक मेहनतीने आणि त्यासोबत नशिबाची साथ मिळाल्याने. आणि नशिबाची साथ तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही स्वामीच्या सेवेत येणार आहे, स्वामींची सेवा करायला सुरुवात करणार आहात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी स्वामींची सोपी सेवा सांगणार आहे जी कोणीही करू शकतं. यामध्ये कोणतेही नियम नाही, यामध्ये तुम्हाला कोणते कठीण परिश्रम घेण्याची गरज नाही. तुम्ही फक्त आत्मविश्वासाने, श्रद्धेने, विश्वासाने तुम्ही ही सेवा कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकतात. आज करा, उद्या करा, परवा करा, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हापासून सुरू करा आणि दिवस मोजू नका. आठ दिवस करा, अकरा दिवस करा, एकवीस दिवस करा, एक महिना, तीन महिने, सहा महिने, एक वर्ष कायमस्वरूपी करा, दिवस मोजू नका. जोपर्यंत होते तोपर्यंत करा. फक्त आज झाली उद्या होणार नाही तर बंद करा. कालावधी ठरवू नका, कालावधी ठेवू नका, मर्यादा ठेवू नका. सेवा करत राहा. ज्या दिवशी वाटेल की आज जमत नाही, नका करू, सोडून द्या. आणि जमतंय, होतंय, करू शकताय, विश्वास आहे, श्रद्धा आहे तर करत राहा. फळ नक्की मिळतं, अनुभव नक्की येतो, इच्छा नक्की पूर्ण होतात. आता ही सेवा कोणती? तर अगदी सोपी स्वामींची ही सेवा आहे. या सेवेमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट ती म्हणजे तुम्हाला एक वेळ ठरवून घ्यायची आहे, सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस ही सेवा करायची. अगरबत्ती दिवा लावायचा, देवघरासमोर बसायचं आणि सगळ्यात आधी स्वामी चरित्र सारामृत या पारायणाचे तीन अध्याय वाचायचे. रोज वाचायचे, तीन अध्याय वाचायचे. एकूण एकवीस अध्याय असतात. सात दिवसात एक पारायण पूर्ण होतं. पण पूर्ण झालं तर पुन्हा आठव्या दिवसापासून नवीन तीन अध्याय सुरू करा. असं कायमस्वरूपी करत राहा किंवा जेवढं करता येईल तेवढं करत राहा. आणि तीन अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्ही तीन माळ स्वामींचा जप करा, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth. बस, तुम्हाला या दोन गोष्टी या सगळ्यात सोप्या स्वामी सेवेत करायच्या आहेत. स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय रोज आणि तीन माळ रोज, बस ही सेवा करा. बाकी दुसरं काही करण्याची गरज नाही. विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने करा. सर्व इच्छा पूर्ण होतील, सर्व मनोकामना पूर्ण होतील, अनुभव नक्की येईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.